नमस्कार विद्यार्थ्यांनो, आज आपण iyatta athvi itihas पाठ क्रमांक 13 स्वातंत्र्यलढ्याची परिपूर्ती या पाठाचा स्वाध्याय बघणार आहोत. प्रश्न पहिला, दिलेल्या पर्यायांपैकी योग्य पर्याय निवडून विधाने पुन्हा लिहा. पहिला प्रश्न, भारतात लहान मोठी अशी 600च्या वर टिंबटिंब होती. संस्थाने. 2. जुनागड व काश्मीर या संस्थानांचा अपवाद वगळता सर्व संस्थाने भारतात विलीन झाली. उत्तर हैदराबाद. प्रश्न दुसरा, पुढील विधाने सकारण स्पष्ट करा. जुनागड भारतात विलीन झाले. सौराष्ट्रातील जुनागड या संस्थानातील प्रजेला भारतात सामील व्हायचे होते. जुनागडाचा नवाब मात्र आपले संस्थान पाकिस्तानात सामील करण्याच्या प्रयत्नात होता. नवाबाच्या या निर्णयाला प्रजेने कसून विरोध केल्यामुळे तो पाकिस्तानात निघून गेला. अखेर फेब्रुवारी 1948 मध्ये जुनागड संस्थान भारतात विलीन झाले. 2. भारत सरकारने निजामाविरुद्ध पोलीस कारवाई सुरू केली. 1947च्या जुलैमध्ये हैदराबाद स्टेट काँग्रेसने हैदराबाद संस्थान भारतात विलीन करावे असा ठराव केला. मात्र निजामाने भारताविरोधी धोरण स्वीकारले. सरदार वल्लभभाई पटेल, स्वामी रामानंद तीर्थ तो हैदराबाद संस्थान पाकिस्तानात विलीन करण्याच्या हालचाली करू लागला. निजामाचा सहकारी कासिम रझवी याने संस्थानातील प्रजेची भारतात विलीन होण्याची मागणी धुडकावून लावण्यासाठी रझाकार नावाची संघटना स्थापन केली. कासिम रझवी व त्याच्या साथीदारांनी हिंदूंवरच नव्हे तर लोकशाहीवादी चळवळीचा पाठिंबा देणाऱ्या मुस्लिमांवरही अत्याचार केले. त्यामुळे सर्वत्र लोकमत भडकू लागले. निजामाशी समोपचाराने बोलणी करण्याचा प्रयत्न भारत सरकार करत होते, परंतु निजाम दाद देत नव्हता. अखेरीस भारत सरकारने 13 सप्टेंबर 1948 रोजी निजाम विरुद्ध पोलीस कारवाई सुरू केली. प्रश्न तिसरा, भारतात सामील होण्याच्या करारावर हरिसिंगने स्वाक्षरी केली. उत्तर, काश्मीर संस्थानचा राजा हरिसिंग याने स्वतंत्र राहण्याचे ठरवले होते. काश्मीर पाकिस्तानात सामील करून घेण्याचा पाकिस्तानचा मानस होता. यासाठी पाकिस्तानात हरिसिंगवर दडपण आणू लागले. 1948च्या ऑक्टोबरमधल्या पाकिस्तानच्या चिथावणीचे सशस्त्र घुसखोरींनी काश्मीरवर हल्ला केला, तेव्हा भारतात सामील होण्याच्या करारावर हरिसिंगने स्वाक्षरी केली. प्रश्न तिसरा, थोडक्यात उत्तरे लिहा. त्यामधील एक नंबर प्रश्न, संस्थानांच्या विलिनीकरणातील सरदार वल्लभभाई पटेल यांचे योगदान स्पष्ट करा. भारत स्वतंत्र झाल्यावर संस्थानांच्या विलिनीकरणाचा प्रश्न सोडवण्यासाठी भारताचे तत्कालीन गृहमंत्री सरदार वल्लभभाई पटेल यांनी अतिशय मुत्सद्दीपणे मार्ग काढला. त्यांनी संस्थानिकांना विश्वासात घेऊन सर्वांना मान्य होईल असा सामीलनामा तयार केला. भारतात सामील होणे संस्थानिकांच्या कसे हिताचे आहे हे सरदार पटेलांनी संस्थानिकांना पटवून दिले. त्यांच्या या आव्हानांना संस्थानिकांनी चांगला प्रतिसाद दिला. जुनागड, हैदराबाद व काश्मीर या संस्थानांचा अपवाद वगळता सर्व संस्थाने भारतात विलीन झाली. संस्थानांच्या विलीनीकरणाचा प्रश्न सरदार पटेलांनी कणखर भूमिका घेऊन सोडवला. 2 नंबर, हैदराबाद मुक्तीसंग्रामातील स्वामी रामानंद तीर्थ यांचे योगदान स्पष्ट करा. उत्तर, हैदराबाद हे भारतातील सर्वात मोठे संस्थान होते. त्यामध्ये तेलुगू, कन्नड, मराठी भाषा प्रांत होते. त्या ठिकाणी निजामाची एकतंत्री राजवट होती. तेथे नागरी व राजकीय हक्कांचा अभाव होता. आपले हक्क मिळण्यासाठी हैदराबाद संस्थानातील जनतेने तेलंगण भागात आंध्र प्रदेशात, मराठवाडा भागात महाराष्ट्र परिषद व कर्नाटक भागात कर्नाटक परिषद या संस्था स्थापन केल्या. स्वामी रामानंद तीर्थ यांनी हैदराबाद स्टेट काँग्रेसची स्थापना केली. निजामाने या संघटनेवर बंदी घातली. हैदराबाद स्टेट काँग्रेसला मान्यता मिळण्यासाठी व लोकशाही हक्कांसाठी लढा सुरू झाला. या लढ्याचे नेतृत्व स्वामी रामानंद तीर्थ या झुंजार सेनानीने केले. त्यांना नारायण रेड्डी, रियाज उल हसन यांची साथ लाभली. PV Narasimha Rao व गोविंदभाई श्रॉफ हे स्वामीजींचे निष्ठावान अनुयायी होते.
Thanks for watching video. इयत्ता आठवीच्या मराठी, सेमी आणि इंग्रजी या माध्यमांच्या सर्व विषयांच्या स्वाध्यायाच्या नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, लाईक करा, कमेंट करा आणि वर्गमित्रांना शेअर करा.